नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात आलेल्या राजकीय भूकंपाचे दुसरे पर्व लवकरच सुरू होणार आहे. एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरे विरोधातील उठाव, त्यानंतर अजित पवार आणि शरद पवार विरोधात केलेला उठाव यावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू होणार आहे. उद्धव ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर येत्या 7 ऑगस्टला सुनावणी केली जाणार आहे. याबरोबरच शरद पवार गटाच्या याचिकेवरही सुनावणी घेतली जाणार आहे. सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी ही माहिती दिली आहे. शिंदे गट आणि अजित पवार गटाला अपात्र ठरवण्यासाठी ठाकरे आणि शिंदे पवार गटाने याचिका दाखल केली होती. यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटाला पात्र ठरविले होते. याविरोधात ठाकरे पवार गट सर्वोच्च न्यायालयात गेले आहेत. यावर गेल्या काही महिन्यांपासून सुनावणी प्रलंबित होती. आता विधानसभा निवडणूक येत असल्याने त्यापूर्वी निकाल लागावा अशी अपेक्षा ठाकरे पवार गटाने व्यक्त केली होती. सर्वोच्च न्यायालयाने आमदार अपात्रतेचा निर्णय पक्ष कोणाचा याचा निर्णय विधानसभा अध्यक्षांकडे सोपविला होता. यावर नार्वेकर यांनी चालढकल करत अखेर शिंदे आणि अजित पवारांच्या बाजूने निर्णय दिला होता. याविरोधात ठाकरे शिवसेनेकडून सुनील प्रभू यांची याचिका दाखल करत नार्वेकरांच्या निर्णयाला आव्हान दिले होते. ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ कपिल सिब्बल यांनी सरन्यायाधीशांसमोर याबाबतचा मुद्दा मांडला होता व ही याचिका पलटवार घेण्याची विनंती केली होती. राष्ट्रवादीची सुनावणी सप्टेंबरमध्ये ठेवण्यात आली आहे. तसेच त्या याचिकेला ठाकरेंच्या याचिकेसोबत टॅग करण्यात आले आहे. या सर्व प्रकरणात आम्हाला काही स्पष्टतेची गरज आहे. आधीपासून आमची याचिका 6 ऑगस्टसाठी प्रलंबित होती. सोमवारी राष्ट्रवादीची याचिकेवरील सुनावणी सप्टेंबरमध्ये ढकलल्याने आमचीही सप्टेंबरला गेली असल्याचे सिब्बल म्हणाले. यावर चंद्रचूड यांनी दोन्ही याचिकांवर 7 ऑगस्टला सुनावणी करू असे म्हटले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.